शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात परवाचा विरोधात ते काही नेते मंडळींनी विरोध केला. त्या संदर्भात वास्तविक आमचे आमदार साहेब शिवाजीराव पाटील साहेब यांनी सेवा म्हणजे शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात जो विषय आमच्या मीटिंगमध्ये मांडला आणि शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे अशा पद्धतीनं आमच्या संघटनेच्या पुढे आमच्या कार्यकर्त्यांच्या समोर काही निर्णय झाला की त्यांनी आमची म्हणजे शक्तीपीठ महामार्ग का झाला पाहिजे याचं विश्लेषण करून त्यांनी सांगितलं आणि त्या पद्धतीनं सगळे उद्देश सांगितले. तसेच आमचे उद्देश बघितले तर हा शक्तीपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे, असं सर्व कार्यकर्त्यांना आमच्या तालुक्यातले म्हणा, गडहिंग्लजचे म्हणा किंवा आजऱ्यामधले सर्व कार्यकर्त्यांच्या समोर हा विषय झाला आणि या समर्थनार्थ शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे या समर्थनार्थ हा आजचा भव्य दिव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे.
सर्व या ठिकाणी उपस्थित रॅलीसाठी जे गाडी मालक आहेत त्यांच्यासाठी नम्र निवेदन आहे की आपण आपापल्या गाड्या या रॅलीच्या पाठीमागे लावायच्या आहेत.
त्या संदर्भात आमचा शक्तिमार्ग का झाला पाहिजे, शक्तीपीठ महामार्ग का झाला पाहिजे याचं सगळं विश्लेषण झालं आणि हा शक्तीपीठ महामार्ग होण्याच्या संदर्भात सर्व त्या ठिकाणी काल आमचे नेते मंडळी आमदारांच्या बरोबर आमचे मनमोहन होते, काही आजी माजी जिल्हा परिषद सदस्य.
ते नको, का झाला पाहिजे तेवढंच सांगा, जास्त नको. भारती बोलणार, त्यांचं झालंय भरपूर.